नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग सहावी, विषय मराठी, पाठ 22वा, vadilas patra. आज आपल्याला vadilas patra या पाठाचा अभ्यास स्वाध्याय, उपप्रश्न, व्याकरण, गृहपाठ याच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक आणि प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास करायचा आहे. तर स्वाध्यायाला सुरुवात करण्याअगोदर आपण थोडक्यात प्रस्तावना बघूया. आजच्या युगात संदेशवहनाची वेगवेगळी अद्ययावत तंत्रज्ञान असणारी साधने उपलब्ध असली तरी पत्राद्वारे मनातील भावना व्यक्त करणे ही एक सुखावह बाब आहे. सहलीहून आलेल्या मुलाने वडिलांना पत्र लिहिले आहे. त्याने सहलीत पाहिलेल्या स्थळाबाबत झालेला आनंद पत्रातून कळवला आहे. खाली एक प्रश्न विचारला आहे. पुढील तक्त्यात संदेशवहनाच्या काही साधनांची नावे दिली आहेत. तुम्ही संवाद साधताना ज्या साधनांचा वापर करता त्यापुढे टीक अशी खूण करा. टपाल सुविधा यामध्ये दिला आहे पत्र, स्पीड पोस्ट, पार्सल, कुरिअर. आता या साधनांचा वापर कमी प्रमाणात होत असला तरी आपण वेळेनुसार या सर्व साधनांचा वापर करत असतो. म्हणून पत्र यासमोर सुद्धा टिक करायची आहे, स्पीड पोस्ट यासमोर सुद्धा टिक केली आहे, पार्सल यासमोर सुद्धा टिक केली आहे आणि कुरिअर यासमोर सुद्धा टिक केली आहे. तर ई सुविधा यामध्ये दूरध्वनी, मोबाईल, SMS, email या साधनांचा अलीकडे आपण जास्तीत जास्त वापर करतो. त्यामुळे दूरध्वनी यासमोर सुद्धा टिक करायची आहे, मोबाईल यासमोर सुद्धा टिक करायची आहे, SMS यासमोर सुद्धा टिक करायची आहे आणि ईमेल यासमोर सुद्धा टिक करायची आहे. टपाल सुविधा या साधनामध्ये प्रमाण कमी आहे आणि ई सुविधा याचं संवाद साधण्याचं प्रमाण जास्त आहे. पूर्वी टपाल सुविधा या साधनांचा जास्त वापर केला जात होता, आता ई सुविधांचा जास्त वापर केला जातो. आता आपण स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, 4-5 वाक्यात उत्तरे लिहा. अ आहे, राजगडाला गडांचा राजा आणि राजांचा गड असे का म्हणतात? उत्तर, राजगड किल्ला हा जुना, दुर्लक्षित, ओसाड परंतु बळकट किल्ला आहे. हा किल्ला अतिउंच असून अवघड डोंगरावर आहे, म्हणून राजगडाला गडांचा राजा असे म्हणतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी याच गडावर मोहिमांची आखणी केली आणि हा गड राजधानीच्या ठिकाणीही होते, म्हणून राजगडाला गडांचा राजा आणि राजांचा गड असे म्हटले जाते.
दुसरा प्रश्न आहे आ, शिक्षकांनी मुलांना राजगडाबाबत कोणती माहिती दिली? उत्तर, शिक्षकांनी मुलांना राजगडाची प्रतिकृती दाखवली. 1646 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी राजगड ताब्यात घेतला. हा गड जुना, दुर्लक्षित, ओसाड पण बळकट आहे. तो अतिउंच असून अवघड डोंगरावर आहे. जगातील सर्वोत्कृष्ट अशा 14 किल्ल्यांच्या प्रतिकृती स्वित्झर्लंडमधील म्युझियममध्ये ठेवल्या आहेत. त्यात भारतातील एकमेव राजगडाचा समावेश आहे, अशी माहिती शिक्षकांनी मुलांना दिली. तिसरा प्रश्न आहे ई, राजगडाचे भौगोलिक स्थान आगळे वेगळे आहे असे का म्हटले असावे? उत्तर, राजगडाच्या उत्तरेला गुंजवणी नदी, दक्षिणेला वेळखंड नदीवर भाटघर धरण, पूर्वेला पुणे सातारा रस्ता तर पश्चिमेला सह्याद्रीचा घाटमाथा. भाटघर धरणाचे अथांग जलाशय आणि सृष्टी सौंदर्य डोळ्याचे पारणे फेडणारे आहे. म्हणून राजगडाचे भौगोलिक स्थान आगळे वेगळे आहे असे म्हटले आहे. चौथा प्रश्न आहे ई, मार्गदर्शकाने मुलांना राजगडाविषयी कोणती माहिती पुरवली? उत्तर, राजगडाची उंची सर्वात जास्त आहे. गडाचा घेर 12 कोसांचा आहे. शिवाजी महाराजांनी या गडाचा विस्तार केला. त्याला राजधानीचे ठिकाण बनवले. राजधानीला आवश्यक असलेले सर्व बांधकाम महाराजांनी करून घेतले, अशी माहिती मार्गदर्शकाने मुलांना सांगितली. पाचवा प्रश्न आहे उ, समीरला किल्ल्याचा आकार उघड्या ठेवलेल्या सिलिंग फॅनसारखा का जाणवला? उत्तर, राजगडाचे दुरून निरीक्षण केले असता मध्यभागी पंख्याचा उंचवटा म्हणजे बालेकिल्ला, पंख्याची 3 पाती म्हणजे पद्मावती, सुवेळा आणि संजीवनी या 3 माच्या दिसतात. या कारणामुळे समीरला किल्ल्याचा आकार उघड्या ठेवलेल्या सिलिंग फॅनसारखा जाणवला. प्रश्न सहावा उ, राजगडाने कोणकोणत्या ऐतिहासिक घटना पाहिल्या आहेत? उत्तर, राजगडाने शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्य स्थापनेचे कार्य पाहिले. अंधाऱ्या रात्रीतील गुप्त खलबते ऐकली. महाराजांच्या अनेक नव्या मोहिमांची तयारी गडाने बघितली. अफजल खानाशी लढण्याचे बेत राजगडावर ठरले. पुरंदरगडाच्या पायथ्याशी तह करण्यासाठी महाराज राजगडावरून खाली उतरले. आग्र्याहून सुटून महाराज बैराग्याच्या वेशात परत आले ते राजगडावरच. या ऐतिहासिक घटना राजगडाने पाहिलेल्या आहेत. अशा प्रकारे प्रश्न पहिला 4-5 वाक्यात उत्तरे लिहा हा प्रश्न आपण पूर्ण केला आहे. प्रश्न दुसरा, समीर असे का म्हणाला असावा? त्यामध्ये अ आहे महाराष्ट्र किल्ल्यांचे राज्य आहे. तर असे समीर का म्हणाला की महाराष्ट्र किल्ल्यांचे राज्य आहे?
उत्तर, भारतातील इतर राज्यांपेक्षा महाराष्ट्रामध्ये खूप किल्ले आहेत, म्हणून महाराष्ट्र हे किल्ल्यांचे राज्य आहे असे समीर म्हणाला असावा. दुसरा प्रश्न आहे, आ किल्ल्याहून मला परतावंसं वाटत नव्हतं. उत्तर, समीरने राजगडाचे आगळेवेगळे भौगोलिक स्थान पाहिले. उत्तरेला असलेली गुंजवणी नदी, दक्षिणेला वेळखंड नदीवर भाटकर धरण, पूर्व दिशेला असणारा पुणे सातारा रस्ता, तर पश्चिमेला सह्याद्रीचा घाटमाथा. सृष्टीसौंदर्य समीरने पाहिले आणि तो त्यात हरखून गेला. म्हणून किल्ल्याहून मला परतावंसं वाटत नव्हतं असे समीर म्हणाला. ई आहे, मला एक फलक खूप आवडला. उत्तर, एका फलकावर लिहिले होते, या गडावर नेताजी पालकर, तानाजी मालुसरे, येसाजी कंक, शिळीमकर या थोर व्यक्तींचे वास्तव्य होते. त्यामुळे समीरला तो एक फलक खूप आवडला. ई आहे, आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट अशी की भारतातील एका किल्ल्याचा त्यात समावेश आहे. उत्तर, समीरच्या शिक्षकांनी माहिती देताना सांगितले की जगातील सर्वोत्कृष्ट अशा 14 किल्ल्यांच्या प्रतिकृती स्वित्झर्लंडमधील म्युझियममध्ये ठेवल्या आहेत. या सर्वोत्कृष्ट किल्ल्यांच्या प्रतिकृतीमध्ये भारतातील राजगड किल्ल्याची प्रतिकृतीचा देखील त्यात समावेश आहे असे तो म्हणाला. ही आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. उ आहे, आपण प्रत्येक मोठ्या सुट्टीत एक किल्ला बघण्याचे ठरवूया का? उत्तर, राजगडासारख्या भव्य आणि ऐतिहासिक किल्ल्याचे दर्शन घेताना समीरचा ऊर अभिमानाने भरून आला. आपल्या पुरातन वास्तूत देशाचा गौरवशाली इतिहास दडलेला आहे. तो अजून जाणून घेण्याची इच्छा समीरच्या मनात निर्माण झाली. त्यामुळे मोठ्या सुट्टीत आपण एक किल्ला बघण्याचे ठरवू का? मोठ्या सुट्टीत आपण एक किल्ला बघण्याचे ठरवूया का? असा प्रश्न समीरने बाबांना विचारला. आणि उ आहे, आईच्या हातच्या जेवणाची खूप आठवण येते. उत्तर, समीर शिक्षणासाठी घरापासून दूर वसतिगृहात राहतो. वसतिगृहातले जेवण बरे होते, पण त्याला आईच्या हाताच्या जेवणाची चव नसावी म्हणून आईच्या हातच्या जेवणाची खूप आठवण येते असे समीर म्हणाला. अशा प्रकारे समीर असे का म्हणाला असावा हे या प्रश्नांच्या उत्तरावरून आपल्या व्यवस्थित लक्षात आले आहे. प्रश्न तिसरा, बसस्थानकावर प्रवाशांसाठी ध्वनिक्षेपकातून दिल्या जाणाऱ्या सूचना कोणकोणत्या भाषांमध्ये दिल्या जातात? त्यातील तुम्हाला आवडलेल्या कोणत्याही 5 सूचना लिहा.
बसस्थानकावर प्रवाशांसाठी ध्वनिक्षेपकातून दिल्या जाणाऱ्या सूचना ह्या मराठी, इंग्रजी आणि हिंदी या भाषातून दिल्या जातात. त्यापैकी मला आवडलेल्या सूचना: स्वच्छता राखा, आपल्या सामानाची काळजी आपण स्वतः घ्या, अनोळखी व्यक्तीच्या हातात सामान देऊ नका, धूम्रपान करू नका, ज्वालाग्राही पदार्थासोबत नेऊ नका, ज्वालाग्राही पदार्थ सोबत नेऊ नका, चौकशी करा, चोरांपासून सावध रहा. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या सूचना आपल्याला त्या ध्वनिक्षेपकातून ऐकायला मिळतात. तुम्ही यापेक्षा अजून काही वेगळ्या सूचना वेगळ्या बसस्थानकावर ऐकल्या असतील, त्या सूचना जरी लिहिल्या तरी चालतील. प्रश्न चौथा आहे, राजगडाने कार्य पाहिले, खलबते ऐकली असे वर्णन आले आहेत. म्हणजे निर्जीव वस्तूला सजीव समजून असे वर्णन केले आहे. खालील वस्तूंचे या पद्धतीने 2 ओळीत वर्णन लिहा. या ठिकाणी चित्र दिलं आहे. उदाहरण म्हणून घर, छत्री, पाटी, तबला. तर ह्या वस्तू निर्जीव आहेत, परंतु त्या सजीव समजून त्यांचे थोडक्यात आपल्याला वर्णन करायचे आहे. घर, तर घराचं वर्णन आपण कसं करू शकतो? या घराने पूर्वजांपासून सर्व पिढ्याला आसरा दिला. घरात राहणाऱ्यांचे उन्हा पावसापासून रक्षण केले आहे. त्यानंतर छत्री. या छत्रीने पावसाच्या दिवसात पावसाचे थेंब स्वतःवर झेलून मला पावसात भिजण्यापासून वाचवले आहे. उन्हाळ्याच्या दिवसात स्वतः उन्हाचे चटके सहन करून मला सावली दिली आहे. त्यानंतर पाटी. या फळ्याचा रंग जरी काळा असला तरीही त्याने आजवर कित्येक मुलांचे भविष्य उज्ज्वल केले आहे. कितीतरी चांगली माणसे घडवली आहेत. त्यानंतर तबला. स्वतः हातांचे वजन सहन करून स्वतःमधून सुंदर नाद निर्माण करून सर्वांना संगीताचा आनंद देतो. प्रश्न पाचवा, राजगडाची वैशिष्ट्ये दिलेल्या तक्त्यात लिहा. राजगडाची वैशिष्ट्ये आपल्याला या तक्त्यामध्ये लिहायची आहेत. कोणकोणती वैशिष्ट्ये आहेत? तर ती वैशिष्ट्ये आहेत जुना, दुर्लक्षित, बळकट, अतिउंच, भव्य. त्यानंतर प्रश्न सहावा, तुम्ही पाहिलेल्या एखाद्या किल्ल्याचे 8-10 वाक्यात वर्णन करा. आपण शिवनेरी किल्ल्याविषयी माहिती बघूया. शिवनेरी किल्ला हा भारतातील महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील जुन्नरजवळ 17व्या शतकातील लष्करी तटबंदी आहे. शिवनेरी किल्ला हे छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान आहे, हे आपल्याला सर्वांना माहीत आहे. येथे किल्ल्याच्या आत जिजामाता आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचे पुतळे आहेत. गडाच्या मध्यभागी बदामी आकाराचा तलाव आहे, म्हणून त्याला बदामी तलाव असे म्हणतात. बदामी तलावच्या दक्षिणेला जिजामाता आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचे पुतळे आहेत. किल्ल्यात गंगा आणि यमुना नावाचे दोन पाण्याचे झरे असून त्यात वर्षभर पाणी असते. अशा प्रकारे आपण थोडक्यात शिवनेरी किल्ल्याची माहिती या ठिकाणी पाहिली आहे. जास्तीत जास्त माहिती आपल्याला यूट्यूबवर, गुगलवर मिळू शकते. जास्तीत जास्त किल्ल्यांची खूप जास्त माहिती आपल्याला मिळवता येते. त्यानंतर प्रश्न सातवा आहे, समीरचे पत्र वाचून समीरचे बाबा त्याला काय उत्तर पाठवतील याची कल्पना करा व लिहा. या ठिकाणी तारीख टाकायची आहे. अंदाजे आपण तारीख टाकू 25 डिसेंबर 2022. चिरंजीव समीर, अनेक आशीर्वाद. तुझे पत्र मला मिळाले. राजगडाच्या सहलीचे वर्णन वाचून माझ्या डोळ्यांसमोर राजगडाची प्रतिमाच उभी राहिली. तुला ऐतिहासिक ठेवा जपण्यात आणि त्याबाबत माहिती जाणून घेण्यास खूप आवड असलेली पाहून मला तुझा अभिमान वाटला. तुमच्या शाळेने अशा प्रकारची सहल आयोजित करून खूप मोलाचे कार्य केले आहे. तुझी मोठ्या सुट्टीत किल्ल्यांना भेटी देण्याची कल्पना खूप छान आहे. आपण मोठ्या सुट्टीत ही योजना नक्की अंमलात आणू. खूप अभ्यास कर, आनंदी राहा. तुझे बाबा. त्यानंतर आहे खेळूया शब्दांशी. यामध्ये अ आहे, खालील शब्दात लपलेले शब्द लिहा. त्यासाठी शब्द दिले आहे अ वसतिगृहातले, आ भारतातील, ई राजधानी. तर या एका शब्दामध्ये अनेक शब्द लपलेले आहेत आणि अर्थपूर्ण शब्द आहेत, तर ते शब्द आपल्याला शोधून लिहायचे आहे. पहिला शब्द काय आहे? वसतिगृहातले. तर त्यामध्ये लपलेले शब्द आहेत गृह, वसती, गृहातले, वसले, हात, हाव, हास. दुसरा शब्द आहे भारतातील. त्यामध्ये लपलेले शब्द आहेत भार, भाल, भारती, रती, भाता, ताल, तार, तीर, लता. आणि त्यानंतरचा तिसरा शब्द आहे राजधानी. त्यामध्ये लपलेले शब्द आहेत राज, राधा, जनी, धारा, नीरा, नीच, धरा. आहे खालील शब्दांना दाई, शाली यापैकी योग्य प्रत्यय लावून नवीन शब्द बनवा. पहिला शब्द आहे गौरव. गौरव शब्दाला शाली हा शब्द लागतो आणि गौरवशाली हा शब्द तयार होतो. दुसरा आहे आराम. दुसरा शब्द आहे वैभव आणि वैभव हे शब्द वैभवशाली. ई आहे सुख, सुखदायी. ई आहे भाग्य, भाग्यशाली. नंतर उ आहे आनंद, आनंददायी. आणि शेवटचा शब्द आहे आराम, आरामदायी. अशा प्रकारचे हे शब्द तयार होतात. शोध घेऊया. यामध्ये दिलं आहे स्वित्झर्लंडमधील म्युझियममध्ये जगातील 14 किल्ल्यांच्या प्रतिकृती आहेत. त्या किल्ल्यांची नावे आंतरजालावरून मिळवा व लिहा. तर ती किल्ले आहेत आरबर्ग किल्लेवजा वाडा, अल्टेनबर्ग किल्लेवजा वाडा, औस्टीन किल्ला, बर्नोवाडा, बिबस्टीन किल्लेवजा वाडा, बाटसटीन किल्लेवजा वाडा, ब्रेस्टनबर्ग किल्लेवजा वाडा, ब्रुनेग किल्लेवजा वाडा, फ्रुडेनाऊ किल्लेवजा वाडा, हॅम्सबर्ग किल्लेवजा वाडा, हॉलविल वाडा, हिलफिकॉन किल्लेवजा वाडा, हॉर्बेनवाडा, इबर्ग कॅसल, कॅस्टेलन वाडा, शेनकेनबर्ग किल्लेवजा वाडा. अशा प्रकारे हे स्वित्झर्लंडमधील म्युझियममध्ये जगातील किल्ल्यांच्या प्रतिकृती यामध्ये आपल्याला मिळतात. त्यानंतर आहे वाचा. खालील तक्त्यात पत्राचे काही मायने दिले आहेत, त्यांचे वाचन करा. आता कोणास पत्र लिहिताना सुरुवात कशा पद्धतीने करायची आणि शेवट कशा पद्धतीने करायचा हे या ठिकाणी दिलं आहे, त्याचे काळजीपूर्वक आपण वाचन करूया. आता आई वडील यांना जर पत्र लिहायचे असेल तर सुरुवात करताना लिहायचं आहे तीर्थरूप यांना साणविवी, म्हणजे साष्टांग नमस्कार विनंती विशेष, आणि शेवट तुझा, तुमचा, तुझी, तुमची. दुसरा आहे वडील मंडळीस पत्र लिहायचे असल्यास सुरुवात करायची आहे तीर्थस्वरूप यांना साणविवी आणि शेवट आपला, आपली. शिक्षकास पत्र लिहायचे असल्यास गुरुवर्य यांना सादर नमस्कार विवी, विवी म्हणजे विनंती विशेष, आणि शेवट आपला, आपली आज्ञाधारक. त्यानंतर चौथा आहे धाकटा भाऊ किंवा बहीण यांना पत्र लिहायचे असल्यास प्रिय यास अनेक आशीर्वाद, तुझा, तुझी, तुझा, तुझी हा शेवट करायचा आहे. आणि प्रिय मित्र किंवा मैत्रीण यांना जर आपल्याला पत्र लिहायचे असेल तर सुरुवात करायची आहे प्रिय मित्र किंवा प्रिय मैत्रीण यास हीस सप्रेम नमस्कार आणि शेवट तुझा, तुझी. त्यानंतर सन्माननीय व्यक्ती यास आपल्याला पत्र लिहायचे असल्यास सुरुवात करायची आहे माननीय यांना साणविवी आणि शेवट करायचा आहे आपला, आपली नम्र. अशा पद्धतीने पत्राची सुरुवात आणि शेवट कोणाला पत्र लिहायचे असले तर कशा पद्धतीने करायचे आहे हे या ठिकाणी आपण वाचन केले आहे. त्यानंतर आहे सारे हसूया. तर ते विनोद आहे, तो विनोद आपण वाचूया. शिक्षक रीनाला, समज तुझ्याकडे 10 बकऱ्या आहेत, त्यापैकी 5 बकऱ्या भिंत ओलांडून निघून गेल्या तर किती उरतील? रीना, सर काहीच नाही. शिक्षक, ते कसं? तुला वजाबाकी करता येत नाही? रीना, सर तुम्हाला बकऱ्याबद्दल ठाऊक नाही, एक गेली की तिच्यामागे सगळ्या निघून जातात. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 89 वर आहे. नेहमी लक्षात ठेवा, यामध्ये जीव धोक्यात घालू नका, दरीत डोकावून पाहू नका, भर रस्त्यात गाडी थांबवू नका, इतरांना जाण्यासाठी व्यत्यय आणू नका, शिस्त नियम पाळूया, पोहण्याचा आनंद घेऊया, सर्वांग सुंदर व्यायाम, पोहण्याचा आळस जाईल तणामनाचा. त्यानंतर आहे विचार करून सांगूया. यामध्ये संध्याकाळी अचानक ध्वनिक्षेपक वाजू लागला. आधी पोरांची गर्दी झाली, मग गावची माणसेही आली. अरे वा, सरपंच आलेले दिसतात, आज गावात ग्रामसभा आहे, तर अचानक कशासाठी ही सभा घेतली असावी?
तर हा प्रश्न तुम्हाला गृहपाठासाठी आहे. तुमच्या गावात असा ध्वनिक्षेपक वाजला तर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी कारणं घडू शकतात. तर तुमच्या गावात अचानक अशी सभा होत असेल तर कोणत्या कारणासाठी ही सभा घेतली गेली आहे ते कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे आहे. त्यानंतर आहे, आपण समजून घेऊया वर्तमानकाळ आणि भूतकाळाप्रमाणेच भविष्यकाळाचेही चार उपप्रकार पडतात, जसे की साधा भविष्यकाळ, अपूर्ण भविष्यकाळ, पूर्ण भविष्यकाळ आणि रीती भविष्यकाळ. या अगोदरच्या पाठामध्ये आपण वर्तमानकाळ आणि भूतकाळ अभ्यासला आहे. आता आपण भविष्यकाळाचा अभ्यास करूया. खालील वाक्यांचे निरीक्षण करा व क्रियापदे अधोरेखित करा. पहिलं वाक्य आहे, मी खूप शिक्षण घेणार. यामध्ये घेणार हा शब्द अधोरेखित करायचा आहे. नंदिनी सायकल चालवणार, चालवणार हे क्रियापद आहे, ते अधोरेखित करायचं आहे. आणि मुले विज्ञान प्रदर्शनात भाग घेणार, घेणार हा शब्द अधोरेखित करायचा आहे. वरील वाक्यातील सर्व क्रियापदे साध्या भविष्यकाळातील आहेत, जी आपण अधोरेखित केली आहेत ती. त्यानंतर आहे, खालील वाक्यांचे निरीक्षण करा व क्रियापदे अधोरेखित करा. पहिलं वाक्य आहे, तो निबंध लिहित असेल. यामध्ये लिहित असेल ही क्रियापदे अधोरेखित करायची आहे. दुसरं, गाडी प्लॅटफॉर्मवर येत असेल किंवा आलेली असेल असं असू शकते, ते आपण अधोरेखित करायचं आहे. आलेली असेल किंवा येत असेल हे शब्द असतील ते. आणि तिसरं आहे, श्रेयाने स्पर्धा जिंकलेली असेल तर किंवा श्रेया स्पर्धा जिंकत असेल, जिंकत असेल हे शब्द आपण अधोरेखित करायचे आहेत. वरील वाक्यातील लिहित असेल, येत असेल, जिंकत असेल या क्रियापदावरून भविष्यकाळात घडणाऱ्या अपूर्ण क्रियेचा बोध होतो, म्हणून ही वाक्ये अपूर्ण भविष्यकाळातील आहेत. त्यानंतर खालील वाक्यांचे निरीक्षण करा व क्रियापदे अधोरेखित करा. पहिलं वाक्य आहे, वैमानिकाने विमान चालवले असेल. चालवले असेल हे अधोरेखित करायचं आहे. प्रकाशला बक्षीस मिळालेले असेल, मिळालेले असेल हे अधोरेखित करायचं आहे. वाहन चालकाने गाडी गॅरेजमध्ये ठेवलेली असेल, ठेवलेली असेल हे अधोरेखित करायचे आहे. वरील वाक्यातील चालवले असेल, मिळालेले असेल, ठेवलेली असेल ही या क्रियापदावरून क्रिया भविष्यकाळात पूर्ण होणार आहे असे दर्शवतात. हा पूर्ण भविष्यकाळ आहे. त्यानंतर खालील वाक्यांचे निरीक्षण करा व क्रियापदे अधोरेखित करा. 1. सुरेश नेहमी गाणे म्हणत राहील. म्हणत राहील हे अधोरेखित करायचं आहे. पक्षी चिवचिवाट करत राहतील, करत राहतील हे अधोरेखित करायचं आहे. आणि साहिल कविता रचत राहील, रचत राहील हे अधोरेखित करायचं आहे. वरील वाक्यातील म्हणत राहील, करत राहतील, रचत राहील या क्रियापदावरून भविष्यकाळात क्रिया सुरू राहतील अशी रीती किंवा प्रथा सांगितल्यामुळे इथे तो रीती भविष्यकाळ आहे. अशा प्रकारे आपण भविष्यकाळात कशा प्रकारचा असू शकतो ते जाणून घेतलं आहे. त्यानंतर आहे खालील सारणी पूर्ण करा. तर खालील सारणी आपल्याला पूर्ण करायची आहे. काळ लिहून दिले आहेत, वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. तर त्यामध्ये आपल्याला काही वाक्य लिहून दिले आहे. ज्या तक्त्यामध्ये वाक्य नाही त्या तक्त्यामध्ये वाक्य लिहून हा तक्ता आपल्याला पूर्ण करायचा आहे.
पहिले आहे वर्तमान, त्यामुळे सामान्य काळामध्ये वाक्य लिहून दिलं आहे मधुबाला तबला वाजवते. अपूर्ण याच्यामध्ये लिहायचं आहे मधुबाला तबला वाजवत आहे. पूर्ण याच्यामध्ये मधुबालाने तबला वाजवला आहे आणि रीतिकाळ यामध्ये लिहून दिला आहे मधुबाला तबला वाजवत असते. त्यानंतर भूतकाळ, यामध्ये सामान्य याच्यामध्ये वाक्य लिहून दिलं नाही, ते आहे मधुबालाने तबला वाजवला. अपूर्ण याच्यामध्ये लिहून दिलं आहे मधुबाला तबला वाजवत होती. पूर्ण भूतकाळामध्ये वाक्य लिहायचं आहे मधुबालाने तबला वाजवला होता आणि रीतिकाळामध्ये लिहायचं आहे मधुबाला तबला वाजवत असे. त्यानंतर भविष्यकाळ, यामध्ये सामान्य काळामध्ये वाक्य येते मधुबाला तबला वाजवेल. अपूर्ण याच्यामध्ये मधुबाला तबला वाजवत असेल. पूर्ण भविष्यकाळामध्ये वाक्य लिहून दिलं आहे मधुबालाने तबला वाजवला असेल आणि रीतिकाळामध्ये लिहायचं आहे मधुबाला तबला वाजवत जाईल. अशा पद्धतीने हा तक्ता पूर्ण करून आपण vadilas patra या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय, उपप्रश्न, गृहपाठ, व्याकरण या ठिकाणी काळजीपूर्वक अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्याय संबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.